नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत वरद लक्ष्मी या व्रताबद्दल. हे व्रत सुरू करण्याचा आज खास दिवस आहे. हे व्रत श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारी सुरू करतात. या व्रतात देवीची म्हणजेच माता महालक्ष्मीची पूजा सकाळी केली जाते. नावाप्रमाणेच सगळ्या प्रकारचे सुखशांती प्रदान करणारे, सुख समाधान देणारे, ऐश्वर मनोकामना पूर्ण करणारे हे वरदान देणारे वरद लक्ष्मी हे व्रत करतात. जीवनातील दुःख दारिद्र्य कमी करण्यासाठी, अडचणी कमी करण्यासाठी हे व्रत केले जाते. श्रावणातल्या दुसऱ्या म्हणजेच पौर्णिमेच्या आधी येणाऱ्या शुक्रवारी हे व्रत केले जाते. म्हणजेच आज 16 ऑगस्ट 2024 रोजी हा शुक्रवार आलेला आहे. या दिवशी माता महालक्ष्मीची मनोभावे षोडशोपचारे किंवा पंचोपचारे पूजा केली जाते. तिला गोड नैवेद्य दाखवला जातो. आपल्याला जी स्तोत्र येतात जसे की श्रीसूक्त आहे, महालक्ष्मी अष्टक आहे, यांचं पठण केलं जातं. या स्तोत्रांचं वाचन केलं जातं. महालक्ष्मीची आरती केली जाते. ज्यांना हे व्रत सुरू करायचे आहे त्यांनी या दिवसापासून म्हणजेच आजपासून हे व्रत सुरू करावे. या दिवसापासून पुढील सलग येणारे 11 किंवा 21 शुक्रवार हे व्रत केले जाते. हे व्रत कसे केले जाते तर या दिवशी पूर्ण उपवास करावा लागतो. तर काही मंडळी सकाळी देवीची पूजा अर्चना करतात, एक भुक्त राहतात, देवीला नैवेद्य दाखवून मंत्र जप, स्तोत्रपठण करून आरती करता व जेवण करून उपवास सोडतात. यास एक भुक्त राहणे असे म्हणतात. काही जण सायंकाळी देवीची षोडशोपचारे पूजा अर्चना करून नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडतात आणि जेवण करतात. संपूर्ण दिवस उपवास करतात. या व्रतात आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेल्या श्रीयंत्राची, महालक्ष्मी मूर्तीची किंवा फोटोची पूजा करतात. तसेच काही मंडळी कलशावरती नारळ ठेवून त्याला मुखवटा लावून त्याची लक्ष्मी म्हणून पूजा करतात. मार्गशीर्ष गुरुवार प्रमाणे हा कलश सजवला जातो आणि नंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ पाण्यामध्ये किंवा पायदळी पडणार नाही अशा ठिकाणी तो विसर्जन करतात. ज्यांना हे व्रत पुढे 11 किंवा 21 शुक्रवार करायचे आहे त्यांनी हा कलश देवघरामध्ये ठेवावा व व्रत जेव्हा पूर्ण होईल तेव्हा हा कलश म्हणजे त्याच्यावरचं नारळ विसर्जन करावं. या दिवशी घरासमोर सडा रांगोळी करावी. घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल शिंपडावं.
आणि मग देवीची सागर संगीत पूजा करावी. आपले मन शांत ठेवावे. यामुळं घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न राहते. शक्यतो देवीला दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. पांढऱ्या मिठाईचा, पांढऱ्या खिरीचा, अर्थात खीर पांढरीच असते, खिरीचा नैवेद्य दाखवावा. ज्यांना आज शक्य होईल त्यांनी आज हे व्रत सुरू करावे. आज जर नाही जमलं तर श्रावणातल्या शुक्रवारी हे व्रत सुरू करावे. माता भगिनींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर इतरांना पाठवा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि महत्त्वाची गोष्ट, लक्ष्मीसाठी आवश्यक प्रभावी मंत्र पुढे देत आहे, ते देखील म्हणा आणि महालक्ष्मीची कृपा निश्चित प्राप्त करा. वरद लक्ष्मी माता की जय. धन्यवाद.